Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी परभणीच्या लक्ष्य यांनी फडकवला हिमालयात चार हजार सातशे ऐंशी मीटरवर तिरंगा. परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. परभणी जिल्ह्यातील बोरी येथील गिर्यारोहक लक्ष्य मारुतीराव भालेराव यांनी चार हजार सातशे ऐंशी मीटर क्षितिधार रेंज हिमालय येथे तिरंगा ध्वज फडकवला. परभणी तालुक्यातील बोरी येथील रहिवासी असलेल्या गिर्यारोहक लक्ष्य मारुतीराव भालेराव यांनी चार हजार आठशे सत सातशे ऐंशी मीटर उंचावर असलेल्या क्षितिधार रेंज हिमालय येथे जाऊन तिरंगा ध्वज फडकवला. त्यांच्या या कामगिरीमुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात या निमित्ताने मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्यांच्या या यशाबद्दल परभणी शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून सह्याद्री फाउंडेशन परिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सह्याद्रीचा वाघ सुधीर साळवे, बालाजी वावधने, कैलास पवार, युवराज गव्हाणे, मनोहर मोपकर सह आदींनी उपस्थित होती.
परभणी जिल्हा ज्या पद्धतीने ओळखला जाते, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अशीच काहीतरी वेगळी ओळख परत एकदा एका आगळ्या वेगळ्या माध्यमातून करण्याचं काम आंबेडकर चळवळीतील आमचे सहकारी, आमचे लहाने बंधू, आंबेडकरवादी युवा आयुष्यमान लक्ष्मण मारुतराव भालेराव, राहणार बोरी, यांनी नुकतेच, ते सुद्धा स्वतः गिर्यारोहक आहेत, ते पर्वत चढणारे आहेत, त्यांनी नुकतेच चार हजार सातशे ऐंशी मीटर उंचावर असलेल्या सिद्धिधार रेंज हिमालय येथे जाऊन तिरंगा झेंडा फडकवलेला आहे आणि आपल्या तमाम परभणीकरांना अभिमान वाटावा, एक युवकांना आदर्श वाटावा, शान वाटावा ही गोष्ट त्यांनी भूषवानेली आहे. आणि तो आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा तरुण आहे. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या भारताला ज्यांनी राज्यघटना लिहून दिली, भारतीय संविधानाचा ज्यांनी अधिकार दिला, अशा बाबासाहेबांच्या चरणी आम्ही त्यांचा सत्कार, गिर्यारोहक लक्ष्मण भयाचा आम्ही सत्कार करत आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण त्यांचं पहिले टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.